अख्खी खोली उजळून काढली आणि एडिसननं जगात पहिल्यांदा विद्युत बल्बचा शोध लावला. एडिसननं जग उजळून काढलं. बहिरा असलेला एडिसन दहा हजार प्रयोगांचा जनक झाला. दहा हजार शोध त्यांनी लावले, दहा हजार. पत्रात त्याच्या टीचरने लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून उद्यापासून त्याला शाळेत पाठवू नका. हे वाचलं आणि एडिसनच्या डोळ्यात खळ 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 अश्रू उकळायला लागले. ज्या मुलाची शिकण्याची पात्रता नव्हती, ज्याला जगातलं कुणी शिकवू शकत नव्हतं, त्या मुलाला आईनं सांगितलं, एडिसन हुशार आहेस, हुशार आहेस, खूप हुशार आहेस. एडिसनची आई एडिसनला कमतरता नाही दाखवत राहील. आई मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा मुलाची दुसरी आई असते. आमच्या पोरांच्या बहिरा एडिसन जर शास्त्रज्ञ होत असेल तर वडवणीच्या मातीतली आमची ही पोरं देशाचं कर्तृत्व घडवणारे शिलेदार का नाही बनणार, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मला खात्री आहे उद्याच्या देशाला घडवण्यामध्ये वडवणीचा सगळ्यात मोठा हात असेल आणि प्राचार्य D. K. Nagve सरांच्या क्लासेसमधून तयार झालेले विद्यार्थी स्वतःचं आयुष्य तर घडवतील, पण समाजाचं भविष्य सुद्धा उभा करतील. ज्यांनी विद्युत बल्बचा शोध लागला तो थॉमस एल्वा एडिसन, तो जन्मताच बहिरा होता आणि ऐकायलाच येत नाही, त्यामुळे ज्ञान ग्रहण करायची शक्तीच नाही, त्यामुळे तो मंदही थोडासा होता. पण बहिऱ्या मुलाच्या आईची इच्छा प्रचंड होती की माझ्या मुलांनी शिकावं, खूप शिकावं. आता बहिऱ्या मुलाला शाळेत पाठवून शिक्षकांनी त्याला शिकवलं तर त्याला थोडंच ऐकू येणार आहे, पण आईला वाटत होतं नाही, माझ्या मुलानं शिकलं पाहिजे. आणि या बहिऱ्या एडिसनला त्याच्या आईनं शाळेत टाकलं. महिना, दीड महिना, दोन महिने, तीन महिने एडिसन शाळेत जात राहिला. एके दिवशी एडिसन शाळेतनं घरी आला. आईनं विचारलं, एडिसन कसा होता आजचा दिवस? एडिसन म्हणला, खूप छान, पण आई आमच्या टीचरनी तुला द्यायला एक पत्र दिलंय. आणि एडिसननं टीचरनी दिलेलं पत्र आपल्या आईच्या हातात दिलं. आईनं ते पत्र फोडलं. एडिसनच्या टीचरनी पत्रात लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, कृपा करून उद्यापासून त्याला शाळेत पाठवू नका, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही. त्या एडिसनच्या आईच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ अश्रू उकळायला लागले. आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू बघून एडिसननं विचारलं, आई काय झालं ग, काय लिहिलंय आमच्या टीचरनी? तसे डोळ्यातले अश्रू पुसत एडिसनच्या आई म्हणाली, वेड्या आनंदाचे अश्रू आहेत, अरे तुझ्या टीचरनी पत्रात लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, खूप खूप हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या तुलनेत त्याच्या वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत, त्यामुळे शिकवताना आमची अडचण होते. आता काही दिवस तुम्ही तुमच्या एडिसनला शाळेत पाठवू नका, तोपर्यंत आम्ही त्या इतर वर्गातल्या मुलांना शिकवून एडिसन इतकं हुशार करतो आणि ती मुलं हुशार झाली की मग एडिसनला पाठवा. एडिसनला खरंच आई मी इतका हुशार आहे? एडिसन म्हणली मग आहेच माझं बाळ हुशार, मग आता शाळा, आता नाही जायचं शाळेत, आता घरीच शिक. एडिसन घरी शिकायला लागला. पण या एडिसनच्या आईनं सांगितलं, तुझ्यात शिकण्याची पात्रता नाही असं नाही, तू हुशार आहेस, हुशार आहेस म्हणून सांगितलं. या एडिसनच्या आईनं एडिसनला सांगितलं, बाळा ज्ञान मिळवायचा एकमेव मार्ग आहे, प्रश्न विचारत राहा, प्रश्न विचारत राहा, जे पाहशील त्याच्यावर प्रश्न विचार, निसर्गाकडे पहा, प्रश्न विचार, रात्र का होते, सूर्य का उगवतो, वीज का चमकते, पाऊस का पडतो, उत्तरा शोध, या उत्तरातून तुला ज्ञान मिळेल. बाळा बाकी काही करायची गरज नाही. एक चित्रातल्या प्रयोगाचं पुस्तक त्या आईनं आपल्या मुलाला दिलं, सांगितलं या चित्रातल्या प्रयोगासारखे प्रयोग कर. एडिसन घरीच शिकत राहिला. थंडीचे दिवस होते, त्या थंडीच्या कडाक्यात ऊब मिळावी म्हणून एडिसन अंगणात शेकोटी पेटवलेली, लाकडं धडाधडा ज्वाळेच्या रूपात जळत होती. तोपर्यंत आईची हाक आली, एडिसन बस झाला आता, चल ये जेवायला. आता जेवायला जायचं म्हणजे एडिसननं शेजारची माती घेतली आणि त्या पेटत्या शेकोटीवर टाकली. त्याला वाटलं आता मातीमुळे शेकोटी विझेल आणि एडिसन जेवायला आत गेला. तासा दीड तासाने एडिसन जेवून परत आला. त्यावेळी त्याला असं वाटलं होतं की शेकोटी आता विझली असेल, पण बघितलं ते वेगळंच. शेकोटी विझली नव्हती, फक्त ज्वाळा थांबल्या होत्या आणि त्या लाकडांचे आता निकारे झाले होते, ते निकारे फुलत होते आणि सगळा परिसर केशरी झाला होता. त्या एडिसनला प्रश्न पडला, मगाशी लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती, नंतर मी त्याच्यावर माती टाकली, मला वाटलं लाकडं विजतील, पण लाकडं विजली नाहीत, ती निखाऱ्यात फुलत राहिली, पण ज्वाळा का नाही? त्याने उत्तराचा शोध घेतला. त्याच्या लक्षात आलं, जोपर्यंत या लाकडांना अखंड ऑक्सिजन मिळत होता तोपर्यंत लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती. मी त्यांच्यावर माती टाकली, सबब ऑक्सिजनचा पुरवठा खंडित झाला, ज्वाळा थांबल्या, पण ऑक्सिजन अभावी लाकडं विजली नाहीत, ती आतल्यात फुलत राहिली आणि त्यांचे निकारे झाले. मिळालेलं हेच उत्तर एडिसन आपल्या प्रयोगात वापरलं. एक निर्वात परीक्षा नळी घेतली ज्यात ऑक्सिजन नव्हता, त्यात एक विद्युत तार सोडली आणि ऑक्सिजन नसलेल्या त्या विद्युत तारेच्या परीक्षा नळीत त्यांनी विद्युत प्रवाह सोडला. त्या विद्युत प्रवाहानं ती तार जळाली नाही, नुसती तप्त तप्त होत राहिली. इतकी इतकी तप्त झाली की अगदी लालबुंद झाली आणि त्या परीक्षा नळीनं अख्खी खोली उजळून काढली आणि एडिसननं जगात पहिल्यांदा विद्युत बल्बचा शोध लावला. एडिसननं जग उजळून काढलं. बहिरा असलेला एडिसन दहा हजार प्रयोगांचा जनक झाला. दहा हजार शोध त्यांनी लावले, दहा हजार.
चाळीस वर्ष वय असताना या एडिसनची आई निर्वतली आणि आईची खोली आवरायला तो आईच्या खोलीत गेला. त्या खोलीत एक आईची जुनी ट्रंक होती. ती ट्रंक नीट लावावी म्हणून त्यानं ती उघडली आणि आतलं सामान आवरताना त्याला चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या टीचरनी आईसाठी दिलेलं पत्र सापडलं. एडिसननं थरथरत्या हाताने ते पत्र उघडलं. ते पत्र तो वाचायला लागला. पत्रात त्याच्या टीचरने लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून उद्यापासून त्याला शाळेत पाठवू नका. हे वाचलं आणि एडिसनच्या डोळ्यात ना खळ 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 अश्रू ओकळायला लागले. ज्या मुलाची शिकण्याची पात्रता नव्हती, ज्याला जगातलं कुणी शिकवू शकत नव्हतं, त्या मुलाला आईनं सांगितलं, एडिसन हुशार आहेस, हुशार आहेस, खूप हुशार आहेस. एडिसनची आई एडिसनला कमतरता नाही दाखवत राहिली, तुला कुणी शिकवू शकत नाही हे सांगत नाही राहिली. त्याच्या कमतरतेवर तिनं पांघरून घातलं आणि बहिऱ्या एडिसनला सांगितलं, तू हुशार आहेस. आई मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा मुलाची दुसरी आई असते. आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. आजच्या सोहळ्याचा आनंद यासाठी आहे की आजच्या या सोहळ्यात मुलांच्या कौतुकाची संधी तुम्ही शोधलीत, मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप तुम्ही टाकलीत. बहिरा एडिसन जर शास्त्रज्ञ होत असेल तर वडवणीच्या मातीतली आमची ही पोरं देशाचं कर्तृत्व घडवणारे शिलेदार का नाही बनणार, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मला खात्री आहे उद्याच्या देशाला घडवण्यामध्ये वडवणीचा सगळ्यात मोठा हात असेल आणि प्राचार्य डी के नागवे सरांच्या क्लासेसमधून तयार झालेले विद्यार्थी स्वतःचं आयुष्य तर घडवतील, पण समाजाचं भविष्य सुद्धा उभा करतील. एखाद्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च उंची मिळवायची असेल तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये अगदी खोल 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 आत आत जावं लागतं. तुम्ही त्याच्या जितके आत जाल तितके तुम्ही अधिक उंचीवर जाल. हे सूत्र कायम आमच्या मुलांसाठी लक्षात असू द्या. त्यामुळे जितक्या लवकर सुरुवात तितकं अधिक यश. डी के नागवे सरांनी हेच बघितलं. ते म्हटले, मला बारावी नंतर एम पी एस सीचे क्लास घेता आले असते, मला बारावीला नीट सी सीईटीचे क्लास घेता आले असते, पण माझं लक्ष काय की ज्या काळात ही मुलं घडतायत त्या काळात त्यांच्या पुढे अपेक्षित गेलं पाहिजे. त्यांनी आठवी पासून सुरुवात केली. हा सगळ्यात मोठा घडण्याचा आणि काहीतरी घडवण्याचा काळ असतो. याच काळात त्यांच्या पाठीशी ही सगळी शक्ती उभा राहते.
हे सगळ्यात मोठं गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. मला आनंद त्या गोष्टीचा आहे की वडवणीसारख्या ग्रामीण भागामध्ये त्यांना बीडला क्लासेस काढता आले असते, त्यांना पुणे मुंबईला येऊन एखादा क्लासेस मोठा उभा करता आला असता, पण आपल्या ग्रामीण भागातल्या आपल्या ग्रामीण पोरांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या हेतुस्तव योग्य वेळेत त्यांनी इथं हे सगळं सुरू केलं. खरं तर उद्याची पिढी ज्यावेळी तुम्हाला जागोजागी कुठं कुठं बसलेली दिसेल त्यावेळी तुम्हाला निश्चितपणे प्राध्यापक डी के नागवे सरांची आठवण येईल, हे निश्चितपणे आहे.